नमस्कार मॅम, तुमचे lokmatbhaktiमध्ये स्वागत आहे.
Thank you so much.
आता प्रत्येकाची डेट ऑफ बर्थनुसार त्यांना त्यांचा मूल्यांकनुसार त्यांचा नंबर तर त्यांना कळालाच. तर प्रत्येक नंबर म्हणजे प्रत्येक मूलांकाचा जो नंबर आहे त्याची काय स्पेशालिटी आहे, त्याची काय खासियत आहे?
6, 15, 24 one of the best numbers. का? शुक्राचा टाईम चालू आहे, कलयुग चालू आहे. 6 नंबर प्लॅनेट व्हीनस याने शुक्र. तर आम्ही म्हणतो ना शुक्र है शुक्र है, सगळं ठीक आहे, but at the same time खूप ब्युटिफुल, नजाकत, ब्युटी, डान्स, ॲक्टिंग, बडे बडे hotels, jewellery, money, good looks. Rekha Libra 6 number, Amitabh Bachchan Libra number 6, Madhuri Dixit 15th May number 6, Sachin Tendulkar, आपला एज त्यांचं दिसतच नाही अजून, मला ते छोटा सचिनच दिसतोय जो आला होता इनिशियली, एज दिसत नाही.
हो, बरोबर. हां.
अँड काय काय करतात, काय काय बिझनेसेस करतात, काय नाव करतात. आणि मी नेहमी सांगते, दर मनुष्य 24ला जन्मलेला सचिन नाही होऊ शकत, दर मनुष्य 2 नोव्हेंबरला जन्मलेला शाहरुख नाही होऊ शकत, because तेवढं हार्डवर्कची कॅपॅसिटी पण तुमच्यामध्ये पाहिजे. लक तर पाहिजेच, लक is very important. आजकालच्या जमान्यामध्ये लक is everything. Salman Khan एवढे वर्षापासून काम करत होता, पण लक कुठे आलं? दबंगमध्ये डबल जी घालून. आता परत ते स्पेलिंग ऐकत नाही, काय काय गडबड करतायत, तर तिकडे गडबड त्यांना दिसते. So coming back to number 6, very beautiful, loving, kind personalities असतात. Gandhiji Libra, so they get a lot. Walt Disney ह्याची बेरीज 6वर येते. अजूनपर्यंत डिझनीलँड चालू आहे त्यांच्यामुळे. कधी बनवलं होतं, कधी त्यांनी ते कॅरेक्टर्स डेव्हलप केले होते. So 6 is one of the most beautiful number. माझा पुणा होता सिटी, आता झाली आहे पुणे. पुणे सिटी झाली आणि मी पळाली तिकडे. Before that I was not staying in Pune. सिटीचं now change झालं 24 नंबरवर and I went there and I gained everything from there. तिकडूनच माझी लाईफ स्टार्ट झाली, तेव्हाच पुणे सिटीची लाईफ स्टार्ट झाली आहे. अँड बघा कुठची कुठ निघून गेली आहे ही city. So 6 number most beautiful, most powerful. सगळ्यांना वापरलं पाहिजे. 24 नंबर दर ठिकाणी लावा. 6, 15, 24 तारखेला आपले इम्पॉर्टंट कामं करा. तुमचं बजेट काहीही असू दे, तुम्ही सगळे लोक 6 वापरू शकतात. तर हे एक खासियत आहे शुक्र प्लॅनेटमध्ये की सगळ्यांना देतो आहे. ब्युटी, डान्स, म्युझिक, सगळं काही. मोस्ट पॉलिटिशियन्स, ब्युटिशियन्स, आर्टिस्ट, खूप लोक नंबर 6चे असतात who do well in life. कुठे ना कुठे नंबर 6 क्रिएटिव्हमध्ये, बिझनेसमध्ये, इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये, 5 स्टार हॉटेल्समध्ये, मोठे मोठे बिझनेसेस.
सो क्रिएटिव्ह फील्डमध्ये जास्त.
त्यांना छोटे मोठे वस्तू आवडत नाही. They like very hi-fi. Toyota company, टोयोटाची बेरीज 6वर येते, टॉपमध्ये आहे. So 6 number is one of the best numbers.
7, 7, 16 किंवा 25 हे परत 2 नंबर सारखेच असतात, पण जास्त मुडी, जास्त इरॅटिक, मेंटल डिप्रेशन खूप लवकर येतो आहे. सो जर हे लोक आपल्या पॅशनचं काम नाही करत तर ते खूप त्रासमध्ये असतो हे नंबर. पण if they are following their passion like Shahid Kapoor, Ekta Kapoor, Karan Johar, Mahesh Bhupathi, Saif Ali Khan, मग आर्टिस्ट, पेंटर्स, म्युझिशियन्स नंबर 7चे गजब. Vincent van Gogh, the best painter in the world, आजपर्यंत त्यांना the best painter म्हणतात. जेव्हा ते अलाईव्ह होते एक पण पेंटिंग विकली नाही. Today he is considered the best. त्यांच्या नंतर जेवढे पण आले he is the best. एक पेंटिंग त्याने विकली नाही. सो कोण पेंट करू शकतो आहे? जो मूडी असणार, ज्यांच्या माइंडमध्ये इमॅजिनेटिव्ह पॉवर्स असणार. सो ह्या लोकांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे to be in a field which they enjoy, whether it is making movies or playing some music, कोणत्याही कामामध्ये. पॉलिटिक्स ऑल्सो एक आहे जिकडे ते लोक काफी इंटरेस्टेड असतात. जे लोक occult sciences plus telepathy, talking to the dead or going into deep meditation and इकडनं तिकडे ते माइंडचे गेम्स आहेत ना, त्याच्यामध्ये पण हे लोक खूप चांगले असतात. तो you will find mostly tarot card readers and astrologers हे नंबरचे असतात. नंबर 7 इंट्युशन पॉवर हे लोकांची खूप स्ट्रॉंग असते. 8, आता सॉरी परत मी सांगणार आहे, 8 म्हणजे वाट, 17 म्हणजे खतरा. आता मी काय करू? पण तुम्हाला आताच मी या शोमध्ये सांगितलं की 8 थोडा डेंजरस नंबर आहे. 8, 17 या 26 हे लोकांना रूल करतोय शनी. तर शनी येणार तर काय येणार? शनी येणार तर शनीच येणार ना.
हां.
तो लोक किती शनी बरोबर नावं ठेवलेत. एक दोन तुम्हाला आठवण येतात? इसके पैर में तो शनी चक्र है, ह्याची तर साडेसाती लागलेली आहे.
हां.
तर हे सगळे वर्ड्स तुम्ही वापरता आहोत मीन्स एव्हरीबडी नोज की शनी जरासा वाकडाच आहे, त्रासदायक आहे.
हं.
बट नंबर 8चे लोक are one of the most beautiful and kindest people. त्यांच्या मनात काइंडनेस एवढी भरपूर असते. आणि त्याचं काय आहे आजकालचा उपयोग काइंडनेसचं? नेकी कर दर्या में डाल.
दर्या में डाल. हां.
सो काइंडनेसचा काही उपयोग होत नाही, बट जरुरी आहे की नाही?
हं. हो.
तर ह्या जगाला प्रेम देणं, जगाचा विचार करणं, NGO चालवणं and doing all beautiful things for the earth, mother earth, so they will be connected to such things.
हं.
भलाईचे काममध्ये हे लोक खूप असतात.
हं.
सो सेंट्स तुम्हाला ह्याच नंबरचे भेटणार.
हं.
4 and 8 जितकं हे लोकांनी स्पिरिच्युअलिटी केली तितकं ह्यांची लाईफ सुधारते.
सुधारते.
आता MF Hussain होते नंबर 8.
हं.
दुसऱ्या देशात जाऊन मेले, इथे नाही त्यांना आवडलं राहायला, प्रॉब्लेम झाली, पण त्याने केलं जे त्यांना करायचं होतं. आशा भोसलेजी, मदर मेरी आणि मदर टेरेसा तिघे नंबर 8 वर्गो आहे, सेम लाईक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. हे तिघे वर्गोज आहे लाईक मोदीजी. सो हे चार मोठे माणूस तुम्हाला दाखवते who have seen so much problems. So easy life नाही होते कोणाची पण, स्ट्रगल असतो आहे ना. मदर टेरेसाला एवढे नेगेटिव्हिटी होती when she was alive, आता म्हणतात सेंट झाली आहे. Got it? So 8 नंबरचं थोडा त्रासदायक लाईफ असते, but there is repair everywhere, सगळी गोष्टी रिपेअर होऊ शकते. So they are little different, creative and जसं मी सांगितलं खूप काइंड हार्टेड असतात हे लोक, पण त्रास. आता मोदीजी नंबर 8 आहे, किती त्रासानंतर त्यांना ती पदवी भेटली. सो numerology लवकरात लवकर नंबर 8 आणि 4ला मी सांगते, तुम्हाला आमची गरज सगळ्यात फर्स्ट आहे, ॲज सून ॲज पॉसिबल. कारण एक आपल्या हातात हत्यार आहे स्पेलिंगची. आमच्या जन्माची जी तारीख आहे ते आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे, पण आजकाल खूप लोकं सिझेरियन पण करतायत. जसं आलिया भटने आपली मुलीचं केलं 6 तारखेला आणि विराट कोहलीने आपले 15th फेबला मुलगा अकायचं केलं. आता ते पॉसिबल आहे, बट नावाची बेरीजमध्ये खूप पॉवर आहे. जे लोक ऑलरेडी जन्म चुके आहेत त्यांना आपली नावाची स्पेलिंग चेंज केलीच पाहिजे. जसे एवढे सारे एक्झाम्पल्स मी तुम्हाला दिले. एकता आर कपूर झाली, मी स्वतः swettajumaani होती, swettajumaani झाली, लिहायला मी स्वेटा लिहिते. सो numerology मला लहानपणापासून येते, बट ज्या दिवशी मी स्पेलिंग चेंज केली तो दिवस आहे आणि आज दिवस आहे इकडे तुमच्यासमोर. Started with Lokmat till today here with Lokmat again.
<laughs> Very nice.
So हे 20 years कुठे गेले अजिबात माहीत नाही आहे. तर आम्ही सगळ्यांना if you're a 4 and 8 specially, तुम्हाला आपली नावाची बेरीजमध्ये चेंज केलंच पाहिजे. 9, 18 आणि 27 हे लोकं असतात फायटर्स. ह्यांना रूल करतोय मंगल. आता तुम्ही मंगल ऐकलेलं आहे, मोठा फायरी प्लॅनेट आहे, आग बबू आग म्हणतो ना असं रेड रेड.
हो.
तर हे लोकांना एक सेकंडमध्ये राग इकडे बसलेलाच असतो. 24 hours in anger, fighting mode. तर army, air force, navy, police force, sports इकडे जाताच आहे नंबर 9. आणि 9 तुम्ही आहोत आणि तिकडे नाही आहोत तो please start something like that. नाहीतर सलमान खानसारखं हिरो, त्याला प्रॉपर डायरेक्शन द्या.
हां, म्हणजे तुमच्यामध्ये जी एनर्जी आहे ती राईट प्रॉपर डायरेक्शन द्या. Right.
So Salman Khan, Bruce Lee, Jackie Chan, Khali, Akshay Kumar. Akshay कुमारचं एज बघा आणि कुठून कुठून जंप मारतोय.
शाहरुखला पण इनडायरेक्ट नंबर 9 आहे because he is a Scorpio. So 2 आहे पण 9 पण आहे. त्यामुळे मॅक्सिमम लाईफ 2 सारखं रोमॅन्स केलं, आता तो 9 नंबर बाहेर आला आहे आणि ॲक्शन डिशम डिशम स्टार्ट केलेली आहे. सो कुठे ना कुठे यांच्यात डिशुम डिशुम असतो. So all number 9 people should somehow do these things.